नमस्कार मंडळी, आज आपण रेशनचा तांदूळ आणि डाळ वापरून मस्त असा डाळ तांदळाचा ढोकळा बनवणार आहोत. ढोकळा अगदी मार्केटसारखा जाळीदार, स्पॉन्जी, मऊ, तोंडात टाकताच विरघळणारा बनणार आहे. आणि तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये किती असं स्पॉन्जी आणि हलका असा ढोकळा बनवून तयार झालेला आहे. ढोकळ्याचा कलर देखील इथे बदललेला नाही. तर असा ढोकळा बनवण्यासाठी कशा पद्धतीने मेजरमेंट घ्यायचा आणि कशा पद्धतीने ढोकळा बनवायचा हे आपण या व्हिडिओमध्ये अगदी सोप्या पद्धतीने पाहणार आहोत. याकरिता व्हिडिओ लास्टपर्यंत नक्कीच पहा आणि जर का व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. पाहू शकता अगदी जाळीदार असा आपला हा ढोकळा बनवून तयार झालेला आहे. पीसेसही अगदी मऊ आणि मोठे पडलेले आहेत. तर चला मग आपण रेसिपी बनवायला सुरुवात करूयात. तर इथे मी 1 वाटी रेशनचा तांदूळ घेतलेला आहे. तुम्ही कोणताही तांदूळ वापरू शकता, पण रेशनच्या तांदळाने मस्त असा ढोकळा बनतो. त्याच वाटीनं 1 वाटी हरभऱ्याची डाळ घ्यायची आहे. आता हे दोन्ही आपल्याला स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. रेशनच्या तांदळामध्ये भरपूर घाण असते, त्यामुळे 2 ते 3 पाण्याने आपण हे स्वच्छ धुवून घेऊयात. तर इथे मी 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता हे रात्रभर असंच भिजत ठेवायचं आहे. तर जवळजवळ 7 ते 8 तास आपल्याला हे भिजवून घ्यायचं आहे. तर मी हे रात्रभर भिजवून घेतलेले आहे. दुसऱ्या दिवशी तुम्ही सकाळी बघू शकता इथे डाळ आणि तांदूळ व्यवस्थित भिजलेले आहेत. आता यामधलं आपण सगळं पाणी काढून घेऊयात. जर का तुम्हाला या पाण्यामध्ये थोडासा वास येत असेल तर तुम्ही हे पाणी काढून स्वच्छ एका पाण्याने धुवून देखील घेऊ शकता. तर मी हे पाणी सगळं गाळून घेते आणि यानंतर आपल्याला हे आता डाळ आणि तांदूळ मिक्सरमध्ये टाकून वाटून घ्यायचे आहेत. तर मी हे डाळ तांदूळ आता मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेत आहे. त्यानंतर यामध्ये आपण ज्या वाटीनं तांदूळ आणि डाळ घेतलेली होती त्याच वाटीनं अर्धी वाटी दही घ्यायचं आहे. दही थोडंसं आंबट आहे त्यामुळे मी अर्धी वाटी घेत आहे. जर का तुमचं दही आंबट नसेल तर तुम्ही 1 वाटी दही इथे वापरू शकता. आता अर्धी वाटी दही आणि अर्धी वाटी पाणी घेतलेलं आहे. तुम्ही जर का 1 वाटी दही वापरलात तर इथे पाणी टाकू नका. त्यानंतर इथे मी 2 चमचे साखर टाकून घेत आहे. घरातले आपण पोहे खातो त्या चमच्याने माप घ्यायचे आहेत. त्यासोबत 2 ते 3 हिरव्या मिरच्या टाकून घ्यायच्या आहेत. थोडंसं तिखट ढोकळा असला की खाण्यात छान लागतो. 2 आल्याचे छोटेसे तुकडे आणि चिमूटभर हळद टाकून घ्यायची आहे. हळद जास्त नाही टाकायची इथे. त्यासोबत 2 चमचे तेल टाकून घ्यायचं आहे आणि आता हे आपल्याला मिक्सरमध्ये छान असं बारीक दळून घ्यायचं आहे. तर मी हे बारीक दळून घेतलेलं आहे. तुम्ही याची कन्सिस्टन्सी पाहू शकता. याच्यापेक्षा जास्त पातळ इथे आपल्याला करायचं नाही.
अशी कन्सिस्टन्सी आपल्याला ठेवायची आहे. याकरिता एकाच वाटीने सगळं माप घ्या. ज्या वाटीने तुम्ही डाळ आणि तांदूळ घेणार आहात त्याच वाटीने दही देखील घ्या. आता हे आपण मिश्रण एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. त्यानंतर ज्या भांड्यामध्ये तुम्ही ढोकळा बनवणार आहात त्या भांड्याला आधी तेलाने ग्रीस करून घ्या आणि त्याचसोबत गॅसवरती पाणी देखील आपल्याला गरम करायला ठेवायचं आहे. तर इथे मी कुकरच्या डब्यामध्ये ढोकळा बनवणार आहे. याकरिता कुकरच्या डब्याला व्यवस्थित असं तेल लावून घेतलेलं आहे. जास्त नाही, फक्त 1 चमचा तेल लावून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर जे आपण मिश्रण बनवलेलं आहे त्या मिश्रणात 1 चमचा मीठ टाकून घेऊयात. मीठ हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये खाण्याचा इनो 1 चमचा टाकून घ्यायचा आहे. लेमन फ्लेवरचा इनो इथं वापरायचा आहे. तर इथे मी 1 चमचा इनो टाकून घेतलेला आहे आणि हे ॲक्टिवेट होण्यासाठी थोडंसं आपण पाणी टाकून घेऊयात आणि व्यवस्थित आता हे यामध्ये मिक्स करून घेऊयात. तर एकाच दिशेने आपल्याला जवळजवळ 2 ते 3 मिनिटे फेटून घ्यायचं आहे. तर मिश्रण छान हे फ्लफी बनतं, स्पॉन्जी बनतं आणि आपला ढोकळा फुलण्यासाठी मदत होतो. तर बघू शकता मी हे 2 ते 3 मिनिटे एकाच दिशेने फिरवून घेतलेलं आहे. बेटर छान फुललेलं आहे. आता आपण हे बेटर कुकरच्या डब्यामध्ये काढून घेऊयात. तर मी हे बेटर कुकरच्या डब्यामध्ये काढून घेतल्यानंतर हलक्या हाताने थोडंसं टॅप करून घेणार आहे, म्हणजे जेणेकरून यामध्ये जे बबल्स असतील ते निघून जातील. फक्त हलक्या हाताने 2 ते 3 वेळा टॅप करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर गॅसवरती जे आपण पाणी गरम करून घेतलेलं आहे त्या पाण्यामध्ये हा डब्बा ठेवून द्यायचा आहे. पण पाण्याला इथे उकळी यायला हवी आहे. उकळी आल्यानंतर डब्बा ठेवून घ्यायचा आहे आणि झाकून मध्यम आचेवरती 25 ते 30 मिनिटे शिजवून घ्यायचं आहे. 25 ते 30 मिनिटांनंतर इथे मी टूथपिक टाकून चेक करून घेत आहे. तर टूथपिक क्लिअर निघाली की समजायचं की आपला ढोकळा व्यवस्थित शिजलेला आहे. आता हे थंड होण्यासाठी ठेवून देऊयात. तो थंड होईपर्यंत आपण आता फोडणी बनवून घेऊयात. फोडणीसाठी 1 चमचा तेल घ्यायचं आहे. त्यामध्ये मोहरी, पांढरी तीळ, कढीपत्ता, कोथिंबीर आणि 5 ते 6 हिरव्या मिरच्या टाकून घ्यायच्या आहेत. आता मी हे सगळं एकत्रच टाकून घेणार आहे आणि छान तेलामध्ये मध्यम आचेवरती 2 मिनिटांसाठी हे परतवून घ्यायचं आहे. आता हे परतल्यानंतर यामध्ये पाणी टाकून घेऊयात. तर इथे मी 1 ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे. त्याचसोबत 2 चमचे साखर टाकून घेऊयात, 1 चमचा मीठ टाकून घेऊयात आणि यामध्ये आता अर्धा लिंबू पिळून घेऊयात. त्यानंतर मिक्स करून घेऊन पाण्याला एक उकळी यायला द्यायची आहे आणि उकळी आल्यानंतर गॅस बंद करून आपल्याला ही फोडणी पूर्णपणे थंड करून घ्यायची आहे. तर इथे मी गॅस बंद करते आणि फोडणी थंड होण्यासाठी ठेवून देऊयात. त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता ढोकळाही छान असा थंड झालेला आहे. जवळजवळ अर्धा ते पाऊण तास लागलेला आहे हा ढोकळा पूर्णपणे थंड होण्यासाठी. आता सुरीच्या मदतीने याच्या कडा पूर्णपणे सोडवून घेऊयात.
तर तुम्ही इथे बघू शकता ढोकळा जरासुद्धा कुठेमध्ये फाटलेला नाही किंवा असा चिपचिप बनलेला नाही. छान कोरडा असा आपला ढोकळा बनलेला आहे आणि जास्त कोरडा देखीलही नाही. आता सुरीच्या मदतीने कडा सोडून घेतल्यानंतर पलटी करून हलक्या हाताने टॅप करून घेऊयात. तर अगदी अलगदपणे आपला हा ढोकळा निघालेला आहे आणि तुम्ही बघू शकता मस्त असा निघालेला आहे, जरासुद्धा कुठं तुटलेला वगैरे नाही. आता यावरती आपण फोडणी टाकून घेऊयात आणि हा कट करून घेऊयात. तर बघू शकता अगदी परफेक्ट मेजरमेंट घेतला तर मार्केटसारखा आपण हा ढोकळा बनवून तयार करू शकतो. घरच्या घरी डाळ तांदळाचा अगदी खमण ढोकळा बनवून तयार होतो, खाण्यात अप्रतिम लागतो. तर तुम्ही देखील नाश्त्यासाठी ही रेसिपी नक्कीच बनवून पहा. तर बघू शकता मी इथे पीसेस पाडत आहे, तर छान असे याचे पीसेस जाळीदार असे निघत आहेत. अगदी हलका असा बनवून तयार झालेला आहे हा ढोकळा. तर तुम्ही मी सांगितलेले प्रमाण वापरून अशा पद्धतीचा डाळ तांदळाचा ढोकळा नक्कीच एकदा बनवून पहा आणि कसा बनला आहे मला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. रेसिपी जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आपल्या मित्रमैत्रिणीसोबत आणि त्याचसोबत चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर तुम्ही ते बघू शकता कुठेही आपल्या ढोकळ्याला लाल कलर आलेला नाही किंवा अगदी खचलेला नाही किंवा जास्त ओलसरही नाही, अगदी परफेक्ट जसा मार्केटमध्ये मिळतो तसा बनवून तयार झालेला आहे. तसेच आपल्या चॅनलवरती नाश्त्याच्या भरपूर रेसिपीज अपलोड आहेत. 7 दिवसाच्या 7 नाश्त्याच्या रेसिपी आहेत, सुक्या भाजीच्या रेसिपी आहेत, त्या देखील नक्कीच पहा. आणि चॅनलवरती नवीन असाल तर आठवणीने चॅनलला सबस्क्राईब देखील नक्कीच करा. तसेच इंस्टाग्राम आणि फेसबुकवरती फॉलो करू शकता. धन्यवाद.